नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, swadhyay academy तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण सुपर करंट अफेअर्सची बॅच लॉन्च करतोय, जी दोन हजार पंचवीस मध्ये ज्या पण एक्झाम होणार आहे इथून पुढे त्या सर्व परीक्षांसाठी जेवढं पण करंट अफेअर्स गरजेचं आहे ते सर्व आपण या बॅचमध्ये कव्हर करतोय. हा पहिला मुद्दा आहे, कारण पुढच्या चार महिन्यामध्ये एम पी एस सीच्या सर्व महत्त्वाच्या एक्झाम होणार आहे. सप्टेंबरमध्ये राज्यसेवा आहे, ठीक आहे, एकवीस सप्टेंबरला गटकची परीक्षा होणार आहे, सप्टेंबरमध्ये राज्यसेवा अठ्ठावीस सप्टेंबरला आणि नोव्हेंबरमध्ये गट ब आणि गट क आहे. त्याच्यासाठीची जी करंट अफेअर्सची बॅच आहे, म्हणजे जे करंट अफेअर्स लागणार तुम्हाला, बघा मागच्या एक ते दीड वर्षाचं करंट अफेअर्स करणं गरजेचं असतं प्रत्येक परीक्षेसाठी, आणि ते सर्व आपण ह्या बॅचमध्ये कव्हर करणार आहे. त्याच्यामुळे थोडा उशीर झाला आहे, खूप मुलांचे मेसेज येत होते ॲपवर आणि टेलिग्रामला पण का बॅच कधी येते करंट अफेअर्सची, ती बॅच आपण लॉन्च करतोय. ह्या बॅचमध्ये बघा एप्रिल दोन हजार चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचं सर्व करंट अफेअर्स आपण कव्हर करतोय. अठरा महिन्याचं करंट अफेअर्स, ठीक आहे. आणि हे अठरा महिन्याचं करंट अफेअर्स एकदम असं कॉम्प्रिहेन्सिव्ह डॉक्युमेंट बनवलेलं आहे का ज्याच्यामध्ये म्हणजे हे वाचल्यानंतर तुम्हाला कुठलंही मॅगझिन, कुठलाही सोर्स वाचण्याची गरज पडणार नाही. तुम्हाला मागचं आता तुम्ही बरेच, आता ही सातवी एडिशन आहे, तुम्ही मागचे करंट अफेअर्सचे विद्यार्थी असाल, जवळजवळ मागची जी बॅच होती आपली करंट अफेअर्सची पंधराशे मुलांनी घेतलेली होती महाराष्ट्रामध्ये. आणि जर बघितलं त्याचं जे आउटपुट आहे, म्हणजे ह्या करंट अफेअर्स बॅचचं जे आउटपुट आहे आपल्या सुपर करंट अफेअर्सचं, ते सगळ्यात महत्त्वाचं असं आहे का आपण डॉक्युमेंट देतो, एक छोटं डॉक्युमेंट देतो. म्हणजे ह्या वर्षी आपण अठरा महिन्याचं जे करंट अफेअर्स कव्हर करणार आहे ते पहिला पार्ट जो असणार तो शंभर पेजेसचा आहे पाटपोट, आणि दुसरा पार्ट जो असणार तो तीस ते चाळीस पेजेसचा असणार, ठीक आहे. म्हणजे शंभर ते दीडशे पेजेसमध्ये आपण करंट अफेअर्स देतो, जेणेकरून कमीत कमी वाचून तुम्हाला जास्तीत जास्त रिव्हिजन करता येतं आणि त्याचा आउटपुट चांगला येतो तुम्हाला एक्झाम. मागच्या राज्यसेवेला आपल्या बॅचमधून तेरा क्वेश्चन आलेले होते, ठीक आहे, तेरा क्वेश्चन आलेले होते. तशीच ही बॅच आता पुढच्या एक्झामसाठी असणार आहे. सुरू करूया आपण. आज लॉन्च डे, त्याच्यामुळे लॉन्च ऑफर खूप मोठी असणार आहे आज, म्हणजे आज आणि उद्या जे मुलं बॅच घेतील त्यांना एकदम कमी किमतीत ही बॅच भेटेल, नंतर त्याची फी वाढणार आहे, ते पण मी पुढे सांगेल तुम्हाला. ओके, हे सुरुवातीला सांगून देतो. बघा स्टार्ट करू आता. सगळ्यात महत्त्वाचं टार्गेट काय आपल्या ह्या बॅचचं, कोणत्या कोणत्या एक्झाम टार्गेट करतोय आपण. बघा पुढच्या चार महिन्यामध्ये ह्या चार एक्झाम होणार आहे, महत्त्वाच्या चार एक्झाम, ज्याचे तुम्ही सर्व विद्यार्थी ज्याचे प्रिपरेशन करताय, ज्या ज्या परीक्षांचं तुम्ही सर्व प्रिपरेशन करताय त्या सर्व एक्झाम आपण म्हणजे ह्या बॅचमधून तेवढं जर करंट अफेअर्स वाच वाचलं ना तुम्ही, तुम्हाला वेगळं वाचायची गरज नाही. ओके, म्हणजे जे करंट अफेअर्स विचारलं जातं कोणत्याही परीक्षेसाठी ते मागच्या एक ते दीड वर्षाचं विचारलं जातं, ते सर्व आपण कव्हर करतो याच्यामध्ये. ओके, आता पहिली जी एक्झाम होणार आहे ती कधी, अठ्ठावीस सप्टेंबरला आपली कोणती होणार आहे, राज्यसेवा पूर्व परीक्षा होणार आहे, जी बऱ्याच मुलांचं टार्गेट असेल. आता काही गट कचा गट कची पूर्वपरीक्षा जी दिली मुलांनी, एक जूनला जी परीक्षा झाली होती गट क पूर्वची, तिची मेन्स पण होणार आहे कधी, एकवीस सप्टेंबरला. त्याच्यामध्ये पण करंट अफेअर्स मेन्सला विचारलं जातं, ते पण ह्या बॅचमधून कव्हर होऊन जाईल. ठीक आहे, म्हणजे जे मेन्सला विद्यार्थी असणार आहे त्यांच्यासाठी पण हे उपयुक्त असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाच्या ज्या एक्झाम आहे, ज्या मुलांचे ह्या वर्षी गट बला स्कोअर कमी आले होते, गट क ला स्कोअर कमी आलेले किंवा जे मेन्सला पण आता असतील आणि त्यांच्या मेन्सला पण कमी स्कोर आले, जे पूर्वची तयारी करताय पुढच्या लगेच तयारी, कारण चार महिन्यामध्ये एक्झाम होणार आहे. ती एक्झाम बघा नऊ नोव्हेंबरला आपली गट ब पूर्व होणार आहे आणि तीस नोव्हेंबरला आपली गट क पूर्व परीक्षा आहे. ठीक आहे, ह्या सर्व परीक्षांसाठी सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचं करंट अफेअर्स करणं गरजेचं आहे. ते सर्व आपण ह्या बॅचमध्ये कव्हर करतोय. हा पहिला मुद्दा आहे. ठीक आहे, आता पुढे जाऊ. पुढचं बघा, पुढचा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आपली ही सातवी एडिशन आहे. ह्या पहिल्या एडिशन बघा, ही पहिली एडिशन होती, ही दुसरी एडिशन आहे, सुपर सिक्स वन सिक्स्टीची ही तिसरी होती, ही चौथी होती. आता बघा, आणि ही पाचवी, ही सहावी आणि ही सातवी जी आत्ताची नोट्स असणार आहे आपली सुपर फाईव्ह हंड्रेड. आता हे फाईव्ह हंड्रेड काय आहे, तर फाईव्ह हंड्रेड टॉपिक आपण कव्हर करतोय याच्यामध्ये. ठीक आहे, फाईव्ह हंड्रेड काय करतोय, टॉपिक्स कव्हर करतोय, म्हणून हे नाव दिलं जातं. ठीक आहे, हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही, तुम्हाला माहिती आहे, मी दाखवून देईल तुम्हाला. आपण ह्या नोट्समध्ये मागच्या एक वर्षाच्या, आता बघा दोन पार्टमध्ये ह्या नोट्स डिव्हाइड असतील, ते पण मी पुढे सांगेन. पहिल्या पार्टमध्ये सुपर फाईव्ह हंड्रेड घेतोय, पुढचा जो तीन चार महिन्याचा जो करंट अफेअर्स असेल त्याच्यामध्ये आपण दीडशे ते दोनशे काय म्हणतात त्याला न्यूज कव्हर करू. अशी ही एकशे तीस ते दीडशे पेजेसची नोट्स असणार आहे टोटल. ओके, आता बघा ही सातवी एडिशन आहे आपली, त्याच्याबद्दलची माहिती महत्वाची. नीड काय, करंट अफेअर्स का करायचंय, आपल्याच करंट अफेअर्स मधून का करायचं, swadhyay academy चीच बॅच का घ्यायची, हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. कारण करंट अफेअर्सचे खूप सारे मॅगझिन आहे, तुम्ही वाचत असाल, ते पण योग्य आहे, पण ही बॅच का घ्यायची याचं वेगळेपण काय आहे, तर बघा सर्वात महत्वाचं रिझन जे आहे व्हेरिएशन इन मार्क्स खूप येतं. करंट अफेअर्स करण्याची गरज काय, हे पण लय महत्वाचा मुद्दा आहे बरं का. कारण काय आहे, पंधरा क्वेश्चन हे राज्यसेवेला करंट अफेअर्सला विचारले जातात, म्हणजे जवळजवळ किती पंधरा क्वेश्चन म्हणजे तीस मार्क्सला करंट अफेअर्स विचारलं जातं. गट ब ला पंधरा क्वेश्चन विचारले जातात, गट क ला पंधरा क्वेश्चन विचारले जातात पूर्व परीक्षेला. ओके, तर हे याचं वेटेज खूप जास्त आहे आणि याच्यामध्ये काय होतं, व्हेरिएशन इन मार्क्स खूप येतं, खूप जास्त व्हेरिएशन येतं. व्हेरिएशन कसं आहे, काही मुलांना सहा क्वेश्चन बरोबर येणारे पण मुलं असतात आणि तेरा चौदा क्वेश्चन बरोबर येणारे पण मुलं असतात. ठीक आहे, सहा ते सात बरोबर येणारे पण असतात आणि तेरा चौदा क्वेश्चन बरोबर येणारे पण असतात. मग काय होतं बघा, ह्या सहा ते सात बरोबर येणाऱ्यामध्ये आणि तेरा ते चौदा बरोबर येणाऱ्यामध्ये व्हेरिएशन खूप येतं. बघा यांचे सहा क्वेश्चन एक्स्ट्रा बरोबर येत आहे, म्हणजे जवळजवळ बारा मार्क्सचं लीड यांना करंट अफेअर्समध्ये भेटतं. हार्डली आपण पूर्व परीक्षा जी फेल होतो ना, ज्या मुलांचा चांगला अभ्यास आहे ते जे काठावर फेल होतात, तीन ते चार मार्क्सने, पाच मार्क्सने, सहा मार्क्सने फेल होतात, आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे करंट अफेअर्स असतं.
जी एसचे क्वेश्चन बऱ्यापैकी आपल्या सोर्सेसमधून आले तर सगळ्यांचे सारखे बरोबर येतात जवळपास, एक दोन इकडं तिकडं सिले मिस्टेक किंवा थोडंसं रिव्हिजनमुळे त्यात व्हेरिएशन येऊ शकतं. पण करंट अफेअर्समध्ये ना व्हेरिएशन खूप जास्त येतं, कारण डेटा खूप व्हास्ट आहे, खूप जास्त गोष्टी वाचाय वाचावं लागतं, म्हणजे खूप मोठा एरिया आहे त्याचा, काय वाचायचं आहे काय हे आपल्याला एक्झॅक्टली माहीत नसतं. त्याच्यामुळे हा सर्व डेटा एकदम कस्टमाइज, एकदम प्रिसाईज स्वरूपामध्ये आपण नोट्समध्ये कव्हर केलेला आहे. ही पहिली महत्त्वाची गोष्ट का व्हेरिएशन इन मार्क्स आहे हे कमी करण्यासाठी आपल्याला करंट अफेअर्स करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट बघा, तुम्ही मंथली मॅगझिन जे वाचत असाल, तुम्ही काही मुलं असतात जे मंथली नोट्स काढतात, ती चांगली गोष्ट आहे, त्यांनी त्याच नोट्स वाचल्या पाहिजे. पण असे मुलं आहे का जे इयर बुक वाचतात, आता मंथली वाचायचं म्हटलं तुम्हाला शंभर पेजेसचं एक मॅगझिन राहतं बरं का, मंथली वाचायचं म्हटलं. असं तुम्ही पंधरा महिन्याचं किंवा अठरा महिन्याचं करंट अफेअर्स वाचायला गेलं तर अठराशे क्वेश्चन पे पेज तुम्ही वाचाल का? ते रिव्हाइज कधी होतील हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. अठराशे पेजेस रिवाईज होतील का आपल्याकडून? नाही होत. मग ते नोट्स काढून जे मुलं करताय त्यांच्यासाठी योग्य असतं का जे शंभर पेजेसचं मॅगझिन आहे जे पंचवीस तीस पेजेसमध्ये कव्हर करतात, असं अठरा महिन्याचं ते करंट अफेअर्स कव्हर केलेलं असतं त्यांना, त्यांच्यासाठी योग्य आहे. पण जे मॅगझिन पूर्ण वाचताय त्यांच्यासाठी ते काय म्हणतात त्याला रिव्हिजन ती प्रॉपर होणार नाही जरी त्यांचं वाचून झालं असेल. ठीक आहे. इयरबुक जे असतं ते पाचशे ते सहाशे पेजेसचं असतं. अठरा महिन्याचं करंट अफेअर्स वाचायचं म्हणजे तुम्हाला सातशे आठशे पेजेस वाचावं लागतील. एवढे पेजेस परत रिव्हिजन करून जी एस वाचून होतील का कव्हर? त्याच्यासाठी छोटी नोट्स असली पाहिजे, सगळे टॉपिक कव्हर करणारे असले पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं काय राहतं माहिती का, काही न्यूज ज्या असतात ना एक एक दीड दीड पानाच्या असतात आणि त्याच्यात एकच लाईन महत्त्वाची असते, त्याच्यावर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. मग ती वन लाईनरमध्ये कन्वर्ट करून आपण आपल्या बॅचमध्ये दिली. ठीक आहे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पुढचा पॉईंट बघा का लास्ट डे रिव्हिजन म्हणजे काय, आपले नोट्स असे असणार आहे का तुम्ही जर एकदा दोनदा आता हे व्हिडिओ बघितल्यानंतर, व्हिडिओ पण एकदम कमी कालावधीचेच आपण बनवणार आहे, महत्त्वाच्या गोष्टी त्याच्यामध्ये कव्हर करणार आहे, हे बघितल्यानंतर तुम्ही लास्ट डेला सुद्धा ही नोट्स रिवाइज करू शकता. अशा पद्धतीची ही नोट्स म्हणजे हार्डली तीन ते चार तासामध्ये तुम्ही गो थ्रू करू करू शकता अशी ही नोट्स असणार आहे. ती तुम्हाला या बॅचमध्ये मिळेल. ओके, ती वर्कबुक स्वरूपात असेल. आता वर्कबुक काय असतं ते पण मी तुम्हाला सांगेल पुढे. पुढची महत्त्वाची गोष्ट बघा का what is super five hundred plus workbook काय. आता बघा मित्रांनो, हे बनवण्यासाठी जे सोर्सेस वापरलेले ते सोर्सेस मी तुम्हाला आधी सांगतो कोणत्या सोर्सेसमधून घेतलेले. बघा, जे मासिके असतात आणि जे इयरबुक असतो स्टँडर्ड त्यांचा रेफरन्स घेतलेला आहे महत्त्वाचा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे वृत्तपत्र आहे त्यांचा रेफरन्स घेतलेला आहे. गव्हर्नमेंटच्या ज्या महत्त्वाच्या वेबसाईट आहे, पी आय बी असतील, पी आर एस असतील, त्या सगळ्यांचा रेफरन्स घेऊन त्याच्यातून कंटेंट काढलेला आहे. हा एकदम स्टँडर्ड आणि हा चेक केलेला आहे, व्यवस्थित चेक करून हा दिलेला कंटेंट असणार आहे. ठीक आहे, ह्या ज्या नोट्समध्ये सुपर फाय हंड्रेडमध्ये म्हणजे आपण काय करतोय, फाय हंड्रेड टॉपिक्स कव्हर करतोय, म्हणून याला सुपर फाय हंड्रेड नाव दिलेलं आहे आपण. ओके, ही महत्त्वाची गोष्ट. इंटरनेटचा वापर पी वाय क्यूचा अनालिसिस करून कोणत्या गोष्टींवर, आता बघा पुरस्कार सारखे टॉपिक असतात त्याच्यावर आयोग जास्त क्वेश्चन विचारतो मोस्ट.
म्हणजे त्याचं अनालिसिस करून त्या जे टॉपिक आहे त्या टॉपिकवर जास्त भर दिलेला आहे, व्यवस्थित पद्धतीने ते कव्हर केलेले आहे, याच्यावर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला वेगळं सोर्स वाचायची गरज पडणार नाही. तुमच्या मनामध्ये ही शंका असेल की हे वाचून दुसरं पण काय वाचावं लागेल का मॅगझिन, कुठलंही वाचायची गरज नाही, एवढंच करा. खूप प्रिसाईज दिलेलं आहे. आणि याच्यातलं नाही आलं ना, सपोज असं काही करंट अफेअर्स आलं का खूप वेगळं आलं, गडबसारखं बघा आलं होतं खूपच वेगळं, ते कोणाच्याच याच्यामध्ये येणार नाही, कोणत्याच सोर्समधून ते कव्हर नाही होणार, असं असं असेल ते. ठीक आहे, त्याच्यामुळे थोडंसं वेगळं आलं तर ते सगळ्यांसाठी वेगळं असेल. पण जे स्टँडर्ड सोर्सेसमधून जे गव्हर्नमेंटच्या वेबसाईट असतील, जे मासिके असतील, वृत्तपत्रामधल्या ज्या न्यूज आहेत त्या सगळ्या आपण याच्यामध्ये कव्हर केल्या. ओके, ही महत्त्वाची गोष्ट आहे. फुल्ली कस्टमाइज मॅगझिन असणार आहे. आणि आता हे सुपर फाईव्ह हंड्रेडचं मी तुम्हाला पुढे सांगेल वर्कबुक पॅटर्न काय असतो, ते कोर्स डिटेलमध्ये आपण घेतले. बघा कोर्स डिटेल काय आहे, वर्कबुक फॉर्मॅटमध्ये तुम्हाला नोट्स मिळणार आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये दोन पार्टमध्ये नोट्स भेटतील. एक पार्ट वन आहे, त्याच्यामध्ये एप्रिल दोन हजार चोवीस ते मे दोन हजार पंचवीस पर्यंतच्या जे आपण न्यूज हे असतील, करंट अफेअर्स असतील, जे पण करंट अफेअर्स असतील, ठीक आहे, ते आपण याच्यामध्ये कव्हर केलेले. म्हणजे किती, ही शंभर पेजेसची पाटपोट नोट्स आहे, ही शंभर पेजेसची पाटपोट नोट्स आहे. हे आता टाकलेले, हे वर्कबुक फॉर्मॅट तुम्हाला टाकलेलं आहे याच्यामध्ये. तो वर्कबुक फॉर्मॅट कसा असतो ते तुम्हाला एकदा दाखवून देतो. बघा वर्कबुक फॉर्मॅट जो आहे तो अशा पद्धतीने असणार आहे. आता ही आपली सुपर फाईव्ह हंड्रेडची ही नोट्स आहे, हे पहिलं पेज आहे तिचं, अशी नोट्स तुम्हाला दिली जाईल. ठीक आहे, याच्यामध्ये हे सर्व टॉपिक्स आहे बघा, टोटल फाईव्ह हंड्रेड टॉपिक्स आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक आता पर्सन डाईड असतील, म्हणजे निधन वार्ता आपण त्याला म्हणतो, किंवा हे पुरस्कार असतील बघा, इथं पुरस्कार टॉपिक दिले, इथं दिलेले आहे बघा, पुरस्कार अवॉर्ड दिलेले आहे. त्याच्यामध्ये अवॉर्ड सगळं एकदम व्यवस्थित सेग्रिगेशन केलेलं आहे, बारा तेरा टॉपिकमध्ये डिवाइड केलेलं आहे. राजकीय, आर्थिक, आंतरराष्ट्रीय वेगळं दिलेलं आहे, निधन वार्ता वेगळं दिलेलं आहे, व्यक्तिविशेष वेगळं दिलेलं आहे, पुरस्कार वेगळे दिलेले, एन्व्हायरमेंट आणि कृषी वेगळं दिलेलं आहे, महाराष्ट्र वेगळा दिलेलं आहे, सगळं व्यवस्थित कव्हर केलेलं आहे याच्यामध्ये, त्याची काळजी करायची नाही तुम्ही. स्पोर्ट्स वेगळं केलेलं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हे पाचशे टॉपिक्स आहे बघा, टोटल किती आहे पाचशे टॉपिक्स इथं दिसतंय तुम्हाला, पाचशे टॉपिक्स हे इथं पाचशे टॉपिक दिसतंय बघा हे शेवटचं. ठीक आहे, पाचशे टॉपिक आपण कव्हर करतोय. आणि वर्कबुक फॉर्मॅट म्हणजे काय, तर बघा मित्रांनो, अशा काही गाळलेल्या जागा दिल्या जातील, त्या खूप जास्त नाहीये. एखाद्या न्यूजमध्ये एका न्यूजमध्ये दोन ते तीन असतील किंवा एखाद्या याच्यात एकच असेल. ज्या महत्वाच्या फॅक्ट्स आहे त्या अशा रिकाम्या याच्यामध्ये दिल्या जातील. तुम्हाला ते व्हिडिओ बघून ते त्या फॅक्ट्स तिथं लिहायचे आहे. तुम्हाला हार्डली काय म्हणजे ह्या एक एक शब्दाच्या गाळलेल्या जागा आहे मित्रांनो, जास्त आम्ही काढलेलं नाही त्याच्यामध्ये. बघा आता इथं कितवे संजय मूर्ती, तिची गाळलेली जागा इथं फक्त तुम्हाला लिहायची त्या व्हिडिओ बघून. इथं कॅग बद्दलचे महत्वाचे आर्टिकल आहे, ते ज्याच्यावर क्वेश्चन विचारला जातो त्या मिस केले आहे. त्याचं कारण असं आहे, पहिली गोष्ट एक तर ही आहे, तर तुम्ही जे स्वतः लिहाल ना ते तुमच्या जास्त काळ लक्षात राहील, महत्वाच्या फॅक्ट तुमच्या जास्त काळ लक्षात राहायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट एक आहे, का काय राहतं, आम्ही जर पूर्ण याच्यामध्ये नोट्स दिली तर तुम्ही ते व्हिडिओ बघणार नाही, काही कन्सेप्ट तुम्हाला कळणार नाही आणि ती जी नोट्स आहे ती व्हायरल होऊन जाते लवकर. काय झेरॉक्स सेंटर असतात ते काय करतात, ते स्वतः विकायला घेतात. आम्ही लिटरली याच्यावर हे जे नोट्स बनवायला मागच्या दोन ते तीन महिन्यापासून काम चालू आहे, पूर्ण टीम बसून काम करते, स्वतः बनवलेले नोट्स आहे. मग त्या मेहनतला मेहनतीला काय अर्थ राहत नाही. जे जेन्युन मुलं असतात, जे बॅच विकत घेतात, त्यांना इथं ते पैसे पे करतात आणि काही मुलांना ते फ्रीमध्ये नोट्स भेटून जातात. त्याच्या त्या कारणाने हे वर्कबुक फॉर्मॅट केलेलं आहे. जे जेन्युन मुलं आहे, जे आपले स्टुडंट आहे, मागचे स्वाध्यायचे जे जुने स्टुडंट आहे, त्यांच्यासाठी तो फायदा राहील. ठीक आहे, त्या पद्धतीने अशा पद्धतीने नोट्स अशी बघा एकदम सुटसुटीमध्ये बघा काय काय बदल, महत्वाच्या महत्वाच्या गोष्टी गाळलेल्या जागा दिलेल्या, अशा पद्धतीची नोट्स असणार आहे. आता पुढे बघा, पुढची महत्वाची गोष्ट ती म्हणजे दुसऱ्या पार्टमध्ये काय असणार आहे बघा. पार्ट टू मध्ये जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस आपण कव्हर करू. जसं अपडेट होत जाईल करंट अफेअर्स तसं तसं आपण याची पण एक छोटीशी नोट्स बनवला. आता ही शंभर पेजेसची टोटल, ही जवळ तीस पेजेसची राहील, तीस ते पस्तीस पेजेसची ही नोट्स देईल. म्हणजे एकशे तीस ते एकशे चाळीस पेजेसमध्ये, जास्तीत जास्त एकशे पन्नास पेजेसमध्ये सर्व करंट अफेअर्स अठरा महिन्याचा आपण कव्हर करणार आहे. ओके, पुढे बघा व्हिडिओ लेक्चर जे असणार आहे मित्रांनो, छोट म्हणजे पंधरा ते वीस आवर्समध्येच कव्हर करण्याचा प्रयत्न करू. स्पीड वाढून बघितलं तुम्ही दहा बारा तासात ते पूर्ण करंट अफेअर्सचे व्हिडिओ बघू शकता. अशा पद्धतीचे व्हिडिओ लेक्चर असतील, महत्त्वाच्या गोष्टी त्याच्यामध्ये सांगितल्या जातील. जास्त ज्या गोष्टी गरजेच्या नाही परीक्षेसाठी त्या तुम्हाला वाचायला लावल्या जातील आणि ज्या महत्त्वाच्या आहेत त्या सगळ्या सांगितल्या व्हिडिओमध्ये. म्हणजे वन डे तुम्ही फायनल डेला पेपरच्या आगल्या दिवशी किंवा पेपरच्या दोन दिवस आधी पण रिवाइज करू शकता, अशा पद्धतीचं ते बनवलं जाईल. ओके, आता बघा पी वाय क्यू अनालिसिस बनवलेलं नोट्स आहे टोटल. आणि हा महत्त्वाचा मुद्दा आहे की हे वाचल्यानंतर कुठलाही सोर्स, दुसरा सोर्स वाचण्याची गरज नाही आहे तुम्हाला. ठीक आहे, काही मुलांच्या मनात जो प्रश्न होता महत्त्वाचा का बाकीचे वाचावं लागेल का नाही वाचावं लागणार, ओके, एवढं सफिशियंट आहे. ठीक आहे, आता पुढे बघा फॅकल्टी कोणत्या कोणत्या असणार आहेत. तीन फॅकल्टी असणार आहे याच्यामध्ये. ओके, राहुल सर तुम्हाला माहिती आहे, राहुल सर महत्वाचे जे टॉपिक असतील राहुल सरांचे जे मागच्या करंट अफेअर्समध्ये त्यांनी जे शिकवले होते ते टॉपिक सर शिकवतील. त्याच्यामध्ये बघा त्यांना पाच वर्षाचा एक्सपिरियन्स आहे शिकवण्याचा, वेगवेगळ्या अकॅडमीला शिकवलेलं आहे त्यांनी. swadhyay academy ला चालू करून आता जवळजवळ पाच वर्ष झालेले आहे आपले. बघा म्हणजे swadhyay e learning ने तुम्ही सरांना बघत असाल इथून मागे, त्यांना आता ते सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये एम्प्लॉई सर, ते शिकवणारे काही काही टॉपिक. दशरथ हेंबाडे सर, ठीक आहे, यांना तीन वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, पाच युपीएससी मेन्स दिलेले आहे सरांनी, ते तुम्हाला शिकवणार आहे. बघा वाजीराम रवी आणि नेक्स्ट I S level up सारख्या चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये त्यांनी काम केलेले आहे. आणि काही टॉपिक मी पण शिकवणार आहे. माझा पाच सहा वर्षाचा मागचा एक्सपिरियन्स आहे. टेक्स्टबुक बायजूजमध्ये मी पण काम केलेलं आहे. मागचे तीन चार वर्ष ह्या सगळ्या ज्या ऑर्गनायझेशन आहे त्याच्यामध्ये काम केलं होतं. ठीक आहे, ओनली I एसमध्ये पण काम केलेलं होतं. ते सगळा एक्सपिरियन्स आणि मागच्या सहा वर्षापासून शिकवतोय. तुम्ही विविध बॅचेसमध्ये मागच्या जेवढ्या स्वाध्यायच्या बॅच असतील आपल्या पी वाय क्यूच्या असतील, करंट अफेअर्सच्या असतील, त्याच्यामध्ये त्या सर्व फॅकल्टीला तुम्ही बघितलेलं असेल. ओके, ठीक आहे. या सर्व फॅकल्टी, तीन फॅकल्टी असणार आहे करंट अफेअर्स शिकवायला, म्हणजे तुम्हाला पण थोडंसं व्हेरिएशन, वेगळेपणा दिसेल, करंट अफेअर्स बोर होणार नाही, या गोष्टी सगळ्यात महत्त्वाचं. ठीक आहे, एकाच व्यक्तीने शिकवलं तर माणूस बोर होतं, त्यामुळे वेगवेगळ्या फॅकल्टी इथं ठेवलेल्या आहे आपण, जे एक्सपर्टाईज आहे त्या त्या विषयामध्ये तेच असतील तिथे. ओके, पुढे जाऊ आता. बघा पुढची महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे लॉन्च ऑफर काय, करंट अफेअर्सची फी किती असणार आहे. बघा मूळ फी जी असणार आहे मित्रांनो, आज अठरा जुलै आज लॉन्च करतोय आपण, आणि याची जी मूळ फी असणार आहे ती किती, सातशे रुपये असणार आहे मूळ फी. ठीक आहे, पण आज लॉन्च डे, लॉन्च ऑफर आहे. आपण दरवर्षी ज्या वेळेस आपली एखादी कोणती पण बॅच असते तर पहिले एक ते दोन दिवस किंवा पहिले शंभर ते दोनशे मुलांसाठी, आता हे इथं आपण दोनशे विद्यार्थ्यांसाठी ठेवलेले आहे, कारण हे दोनशे विद्यार्थी आपल्याला माहिती आहे एक दिवसात कंप्लीट होणार आहे, कारण मुलांचे खूप मेसेज येत आहे लिटरली. त्या दोनशे विद्यार्थ्यांसाठी जी ऑफर असणार आहे त्यांच्यासाठी फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे. तीनशे एकोणपन्नास रुपयामध्ये फक्त बॅच देतोय, सातशे रुपयाची बॅच तीनशे एकोणपन्नासमध्ये दे देतोय. तुम्हाला घ्यायची असेल तर आजच बॅच घ्या, नंतर फी वाढल्यानंतर तुम्ही खूप कॉल करता का ऑफर द्या ऑफर द्या, सातशे रुपयाला याची नंतर फी अपडेट होऊन जाईल दोन दिवसामध्ये. दोनशे विद्यार्थी कंप्लीट झाले झाले सातशे रुपये होईल. ठीक आहे, कारण सातशे रुपये हे जे आहे ही फी आहे ना, याच्यात जे करंट अफेअर्स कव्हर केलेलं आहे ना ते खूप कॉम्प्रेहेन्सिव्ह आहे, खूप कॉम्प्रेहेन्सिव्ह करंट अफेअर्स येतोय तुम्हाला. पुढच्या येणाऱ्या पंचवीसमध्ये होणाऱ्या एक्झाम ज्या असतील ना, आता पुढच्या चार महिन्यात होणार आहे, त्या त्यासाठी दुसरा कोणताही सोर्स वाचण्याची गरज नाही एवढं केलं ना. त्याच्यामुळे तुम्ही जुने स्टुडंटसाठी ही ऑफर असेल का, तुम्ही नवीन पण असेल तर आजच बॅच घेऊन टाका. तीनशे एकोणपन्नास रुपयात बॅच देतोय फक्त. त्याचे सॅम्पल वगैरे आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेले, तुम्ही ते सॅम्पल बघा मग बॅच घ्या. ओके, त्याच्यामुळं आजची फी आहे तीनशे एकोणपन्नास रुपये. मूळ फी जी असणार आहे ती सातशे रुपये असणार आहे. किती विद्यार्थ्यांसाठी? दोनशे विद्यार्थ्यांसाठी तीनशे एकोणपन्नास असणार, नंतर फी अपडेट होईल. पुढे बघा बॅच कधी कंप्लीट होईल, तर बॅच एकतीस जुलैला सर्व व्हिडिओ एकतीस जुलैपर्यंत आपण सर्व व्हिडिओ अपलोड करून टाकू. म्हणजे विदिन बारा तेरा दिवसामध्ये सर्व व्हिडिओ अपलोड होतील. म्हणजे तुमचं, तुम्ही जर आजपासून सुरुवात करताय, एक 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 टॉपिक करत तुम्ही बारा दिवसामध्ये मागचं सर्व करंट अफेअर्स कव्हर कराल मागच्या एक वर्षाचं. ठीक आहे, जे मॅगझिन वाचून होत नाही बारा दिवसात, ते रिव्हाइज होत नाही, तुमचं ही बॅच कव्हर कंप्लीट होऊन जाणार आहे. लिटरली सांगितलंय तुम्हाला पंधरा ते वीस तासात ती बॅच आपण कव्हर करू पूर्ण. हम्म? त्याच्यासाठी काय तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे आणि काही जर अडचण असेल तर आपला हा जो नंबर आहे पंच्याण्णव पंच्याण्णव बावीस पंधरा चौऱ्याऐंशी ह्या नंबरवर तुम्ही कॉल करून कुठलीही माहिती लागली तर तुम्ही विचारू शकता, सर्व हेल्प केली जाईल ह्या नंबरवर. ठीक आहे, कधी पण कॉल करू शकता. बॅचबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला जर काही अडचण असेल तर तुम्ही करू शकता. बाकीचे डिटेल मी व्हिडिओमध्ये सांगितलेली. हं? ठीक आहे, अशा पद्धतीने आपण ह्या बॅचबद्दल डिटेल माहिती सांगितलेली. तुम्ही स्वाध्यायची ही खूप दिवसापासून जोडले गेलेले असाल, तुमच्यासाठी ही जी ऑफर आहे ऑफरचा नक्की लाभ घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. धन्यवाद.